शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की डाऊनी मिल्ड्यू हा द्राक्ष बागांमध्ये येणारा गंभीर रोग आहे, जो कमी वेळेत मोठ्या प्रमाणावर द्राक्ष वेलीचे नुकसान करू शकतो. या रोगाचे वेळीच नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण तो उत्पन्न आणि गुणवत्ता दोन्हींवर परिणाम करू शकतो. हा रोग प्लाझ्मोपारा व्हिटिकोला या रोगजंतूंमुळे होतो, जो मध्यम तापमान आणि उच्च आर्द्रता असताना सुरू होतो. डाऊनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव बहुतेक वेळा जास्त पाणी, जादा खते, तसेच पानांवरील जखमांमुळे होतो. आर्द्रता युक्त वातावरण रोगजंतूंच्या बीजाणूंच्या अंकुरणासाठी योग्य ठरते. याशिवाय हा रोग लहान जखमांचा फायदा घेतो, ज्या रसशोषक किड्यांमुळे होतात आणि त्यामुळे रोगाची बीजे पानात सहज प्रवेश मिळवतात. एकदा द्राक्षपानात प्रवेश झाल्यावर हा रोग खूप जलद पसरतो आणि बागांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान करतो. डाऊनी मिल्ड्यूचे प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी शेतकरी रोगास आर्थिक नुकसान पातळीपेक्षा कमी ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय करतात. डाऊनी रोग प्रतिबंधासाठी नियमित Decision आणि Silicon Super यासारख्या दर्जेदार उत्पादनांचा वापर अनुभवी शेतकरी करत आहे, जे अश्वमेधने विकसित केले आहे. मागील वीस वर्षांहून अधिक काळ लाखो शेतकरी Decision हे हळदीच्या अर्कावर आधारित जैविक बुरशीनाशक वापरत आहे, ज्यामुळे त्यांचे द्राक्ष बाग डाऊनी मिल्ड्यूपासून सुरक्षित आहे. डिसिजनमध्ये डाऊनी रोगविरोधी गुणधर्म असल्याने डाऊनी द्राक्षपानात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे रोगाचा सुरुवातीच्या अवस्थेतच प्रसार थांबवला जातो. शेतकरी Silicon Super देखील वापरतात, जे रसशोषक किड्यांचा नाश करण्यासाठी तयार केलेले रसायनमुक्त उत्पादन आहे. साप्ताहिक फवारणी करून रसशोषक किड्यांची संख्या कमी राखली जाते आणि Decision सोबत याचा सिनर्जेटिक इफेक्ट होतो, ज्यामुळे बागेतील डाऊनी मिल्ड्यूवरील संरक्षण अधिकच मजबूत होते. शेतकरी Decision आणि Silicon सुपरचा वापर एका पिकाच्या दहा ते पन्नास दिवसांच्या कालावधीत तीन ते चार वेळा करतात. या पद्धतीमुळे डाऊनी मिल्ड्यूचा प्रसार रोखला जातो आणि त्याचवेळी सिंथेटिक कीटकनाशकांच्या वापरात घट होते. फायदे: कीटकनाशकांच्या खर्चात बचत होते, बागेत रासायनिक अवशेष स्तरांमध्ये घट होते, रोगप्रतिकारक्षम वेली आणि अधिक गुणवत्तेचे उत्पादन करता येते. शेतकऱ्यांनी आपल्या नियमित पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेसमध्ये Decision आणि Silicon सुपरचा समावेश करून डाऊनी मिल्ड्यू यशस्वीपणे नियंत्रित केला आहे आणि आपल्या बागांची रोग प्रतिकारशक्ती अबाधित ठेवली आहे. ही उत्पादने नैसर्गिक पर्यावरणास अनुकूल असल्याने द्राक्षे हानिकारक अवशेषांपासून मुक्त राहतात आणि पर्यावरणाचे संरक्षण होते. Decision तीन ग्रॅम प्रति लिटर आणि Silicon Super दोन पूर्णांक पाच ग्रॅम प्रति लिटरचा वापर करा. अधिक माहितीसाठी आणि आपला अभिप्राय देण्यासाठी कृपया आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधा. आपल्या द्राक्ष बागेतील डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापनात या उपायांचा समावेश करा आणि शेती समृद्धीचा अश्वमेध घडवा.